तू पडशील हा, उतर बरं खाली, तू उतर खाली, ओरडू नको, उतर खाली. चल ये, कसं उतरतं दाखव मग मला. हा उतर, हा इथे बस, आता बस इथे खाली. हा बस इथे, बस खाली.
मम्मा मी
काय आणतोय तू?
पाणी.
पाणी प्यायचंय का? पी पाणी. तू स्कूलमध्ये पाणी पिलं नाहीयेस का?
मी नाही पिलं पाणी.
का नाही पिलं?
आता पी.
आत्ता पितो का? आत्ता पितो का पाणी? मग स्कूलमध्ये का नाही पिलं तू पाणी? किती तहान लागलीये तुला? किती तहान लागलीये?
मामा नाही.
स्कूलमध्ये पण पाणी प्यायचं ना? हा चल ये शांतपणे आता बस इथे येऊन. ठेवून दे बॉटल.
आता पी पाणी.
अजून प्यायचे पाणी? बरं पी.
मम्मा, हे तुझे पाणी.
नाही नाही, त्याला नाही प्यायचं. कुशनी पिले बघ, कुशचं जेवण पण झालं. कुशनी पाणी पण पिलं, कुशचं जेवण पण झालं, कुशनी डाळ भात पण खाल्ला.
मम्मी.